छत्रपती संभाजीनगर जालना रोडने सिडकोकडून शहरात जाणाऱ्या ई बाईकमधून अचानक हायकोर्ट सिग्नलवर धूर निघाला. पाठीमागील वाहन चालकाने दुचाकी चालकास प्रकाश लक्षात आणून दिल्यानंतर चालकाने ई बाईक रस्त्याच्या बाजूला घेतली. त्यानंतर अग्निशामक दलाच्या जवानांनी तासभरात पाण्याचा मारा केल्यानंतर धूर बंद झाला.
काचनेरजवळील वरवंडी गावातील शेतकरी भगवान चव्हाण आणि रवींद्र चव्हाण हे दोघे भाऊ पाण्याचा पाईप खरेदीसाठी ई बाईकने शहराकडे येत होते. हायकोर्ट सिग्नल लागल्यानं ते थांबले. त्यावेळी पाठीमागे चालकाने चव्हाण यांना बाईकमधून धूर निघत असल्याचं सांगितलं. चव्हाण बंधूंनी बाईक रस्त्याच्या कडेला सोडून दिली. पाण्याचे 2-4 जार ओतले, पण धूर थांबेना. बाईकचा स्फोट होतो का या भीतीनं अन्य वाहनधारकही घाबरले. बघायची गर्दी होऊ लागल्यानं वाहतूक कोंडी झाली. 10 मिनिटात मोपेडवर एकजण फोमचे सिलेंडर घेऊन आला. त्याने प्रयत्न केला, पण धूर थांबेना. त्यानंतर काही वेळातच सिडको अग्निशमन केंद्र सेवन हिल येथील बंब घेऊन आले. त्यांनी तासभर पाण्याचा फवारा केल्यानंतर धूर बंद झाला. ई बाईकमधून धूर का निघाला याचं कारण अद्याप समजू शकले नाही. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.